परभणी घटनेचा अवघडरावसावंगी येथे मोर्चा, पारध पोलीस स्टेशनला दिले निवेदन. परभणी घटनेच्या निषेधार्थ भीमसैनिकाच्या वतीने अर्धा दिवस गाव बंद ठेवण्यात आले असून सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाचा कोठडीत मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सीआयडी मार्फत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निषेध मोर्चा काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेण्यात आले. यावेळी पारध पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले असून याप्रसंगी अवघडरावसावंगी येथील देवेंद्र लोखंडे, शालिक नरवाडे, प्रकाश पाडळे, प्रवीण लोखंडे, दौलत लोखंडे, गणेश लोखंडे, ठाकरे अण्णा, गंगाधर लोखंडे, रामदास जाधव, आनंद खराडी, अंबादास पाटील यांच्यासह शेकडो ग्रामस्थ यावेळी या मोर्चात सामील झाले होते, अशी माहिती अवघडरावसावंगी येथील देवेंद्र लोखंडे यांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, जालना.